मित्रांनो, आपण बघणार आहेत चार युगांची माहिती. मित्रांनो, हिंदू धर्मग्रंथाच्या आधारे परमपिता ब्रह्मदेव यांनी चार युगांमध्ये विभाजित केले होते. एक, सत्ययुग. सत्ययुगास सुवर्णयुग असे म्हणले जाते. सत्ययुगाचा कालावधी सुमारे 17,28,000 वर्षे इतका होता. स्वभाव: हे सत्य आणि धर्माचं युग होतं. या युगात लोक अत्यंत सदाचारी, सत्यवादी आणि धर्मपालक होते. देवताप्रधान, भगवान विष्णूंचा विष्णू स्वरूपात आदर. मानवी आयुष्य 1 लाख वर्षापर्यंत. विशेष, या काळात कोणताही पाप किंवा अन्याय नव्हता. सर्व लोक एकमेकांशी प्रेमाने राहत होते. 2, त्रेतायुग. त्रेतायुगास रजयुग असेही म्हटले जाते. त्रेतायुगाचा कालावधी सुमारे 12,96,000 वर्षे इतका होता. स्वभाव: धर्माच्या चार पायांपैकी तीन पाय उरले होते. लोकांमध्ये अहंकार आणि लोभ वाढला. मुख्य घटना: भगवान श्रीरामाचा अवतार या युगात झाला. विशेष, यज्ञकर्म, धर्म, सत्य, पराक्रम या गोष्टींना महत्त्व दिले जात होते. 3, द्वापरयुग. द्वापरयुगास तामस युग असे म्हणतात. द्वापरयुगाचा कालावधी सुमारे 8,64,000 वर्षे इतका होता. स्वभाव: धर्माचे दोन पाय उरले. पाप, दुराचार, मत्सर, अन्याय वाढला. मुख्य घटना: भगवान श्रीकृष्णाचा अवतार झाला आणि महाभारत युद्ध घडले. विशेष, देव, दानव, धर्म, अधर्म यांचा संघर्ष वाढला. 4, कलयुग. कलयुगास लोखंडयुग असेही म्हटले जाते आणि धर्मयुग असेही म्हटले जाते. कलयुगाचा कालावधी सुमारे 4,32,000 वर्षे इतका आहे. आता हेच युग चालू आहे. स्वभाव: धर्माचा फक्त एक पाय उरला, तो म्हणजे सत्य. विशेष, लोभ, मोह, द्वेष, फसवणूक, अन्याय, अत्याचार यांचं प्राबल्य आहे. उद्धाराचा मार्ग नामस्मरण, भक्ती आणि सदाचार. धन्यवाद.